नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्प कोल्हापूर सांगली जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण, माधवराव घाटगे. प्रकल्पाचे अंकली टोल नाक्यावर लोकार्पण. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवणाऱ्या नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्प सर्वप्रथम दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरील अंकली टोल नाक्यावर राबविण्यात आला. याचा दोन्ही जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाला चांगला लाभ होईल. गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी योगदान दिल्याचे विशेष समाधान असल्याचे प्रतिपादन गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी व्यक्त केले. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पोलिसांना महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्पाचे लोकार्पण कार्यक्रम सोमवारी तारीख 18 रोजी उत्साहात पार पडला. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते या प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानावर बोलताना श्री घाटगे म्हणाले, गुरुदत्त शुगर्सने नेहमीच सामाजिक भावनेने कार्य केले आहे. शेतकरी हिताचे धोरण राबवत असताना शहरातील लोकोपयोगी उपक्रमामध्ये देखील सहभाग घेतला आहे. शिरोळ तालुक्यात महापुराच्या काळात पूरग्रस्त आणि जनावरांसाठी विशेष कार्य करण्याचे समाधान मिळाले. याबरोबरच शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावातील जनावरांना कारखान्यामार्फत मोफत लाळ खुराक लसीकरण करण्यात आले. अगदी स्वखर्चाने सामाजिक कार्य करण्याची आवड कारखान्याच्या माध्यमातून जोपासली आहे. कोल्हापूर सांगली महामार्गावर नंबरप्लेट रेकगनायझिंग प्रकल्पाला मदत करता आली याचे समाधान वाटले. अपर पोलीस अधीक्षक श्री जाधव म्हणाले, हा प्रकल्प दोन्ही जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी श्री घाटगे यांची मदत झाली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांनी CCTV कॅमेरे बसविण्यावर भर द्यावा असे आवाहन केले. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके म्हणाले, जयसिंगपूर शहर आणि पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावामध्ये पोलीस प्रशासनाला नेहमी सहकार्याची भावना आहे. यातून पोलीस प्रशासनाच्या अनेक बाबी पूर्ण झाल्या आहेत. टेक्निशियन आशिष शेट्टी यांनी प्रकल्पाची तांत्रिक माहिती दिली. यावेळी उद्योगपती विनोद घोडावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, दत्तनागरी पतसंस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव माने देशमुख, संचालक शिवाजी सांगली जाधव, माजी नगराध्यक्ष विनोद चोरडिया, विजय मानगावे, अशोकराव कोळेकर, राजेंद्र नांद्रेकर, माजी उपनगराध्यक्ष शैलेश आडके, राजेंद्र झेले, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, सुनील ताडे, सुरेश सासने, शंकर नाळे, मुसा डांगे यांच्यासह विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. प्राजक्ता पाटील, स्वाती भापकर यांनी सूत्रसंचालन केले. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने यांनी आभार मानले.